लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.
संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा खताळ यांच्यासह सर्व उमेदवारांना मिळणारा जोरदार प्रतिसाद पाहता हे या निवडणुकीतील नवं समीकरण ठरत आहे. शहराच्या प्रत्येक प्रभागात सुवर्णा खताळ यांच्या प्रचाराला मिळणारा वाढता प्रतिसाद पाहून संगमनेरमध्ये खताळ लाट उसळल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. प्रचाराला अवघे तीन दिवस शिल्लक राहिलेत. तर आता आमदार अमोल खताळ स्वतः तळागाळामध्ये उतरले असून प्रभागनिहाय नागरिकांशी संवाद, पायी भेटी आणि घरदार मोहीम या माध्यमातून ते पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार अधिक वेगानं करतायत. नागरिकांचाही त्यांना उदंड प्रतिसाद मिळतोय. उच्च शिक्षित सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेल्या सुवर्णा खताळ यांच्याबद्दल नागरिकांमध्ये मोठी आत्मीयता निर्माण झाली आहे. त्या प्रत्येक प्रभागात जाऊन नागरिकांच्या अडचणी शांतपणे ऐकून घेत आहेत. पिण्याचं पाणी, रस्ते, कचरा व्यवस्थापन, आरोग्य, शैक्षणिक सुविधा अशा विविध प्रश्नांवर त्या थेट संवाद साधतायत. सुवर्णा खताळ यांनी नगरपरिषद शाळांची झालेली दुरावस्था, पायाभूत सुविधांचा अभाव, विद्यार्थ्यांसाठी अद्ययावत सुविधा न मिळणं आदी मुद्द्यांवर चांगलंच लक्ष वेधलंय. अनेक ठिकाणी महिलांचा उदंड प्रतिसाद त्यांना मिळतोय. तर युवा वर्गाचा सक्रिय पाठिंबा आणि ज्येष्ठ नागरिकांचं मार्गदर्शन हे सुवर्णा खताळ यांच्या प्रचार यात्रेचं बलस्थान ठरतंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.